नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांच्या निधीतून विविध कामं मार्गी लागली. प्रभाग क्रमांक 7 इथं शिवसत्य क्रीडा संकुलाच्या कामाचं भूमिपूजन सोहळा या प्रभागाच्या माजी नगरसेविका स्वाती राजीव भामरे, हेमगौरी आडके, माजी नगरसेवक योगेश हिरे यांच्या अथक प्रयत्नातून हा सोहळा संपन्न झाला. यावेळी कॅबिनेट दर्जा असलेल्या आर्थिक विकास महामंडळ मर्यादित मुंबईचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रभाग क्रमांक 7 मधील माजी नगरसेवकांच्या कामांचं कौतुक केलं. तसंच आमदार देवयानी फरांदे यांच्या निधीतून झालेल्या विकास कामांबद्दल माहिती दिली.
आपले स्थानिक आमदार आदरणीय देवयानीताई फरांदेंच्या नेतृत्वाखाली 40 वर्षापूर्वी बांधलेलं हे क्रीडा संकुलनाचं आता पुनर्जीवित त्या ठिकाणी होणार आहे. आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विशेष आभार मानत असताना आमदार ताईंनी केलेले प्रभागामध्ये असंख्य कामं लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून त्यांच्या पाठीशी प्रत्यक्षामध्ये एक पाठबळ त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. ताईंचं आभार मानतो आणि ताईंना भविष्याच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
याप्रसंगी उपस्थित परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानण्यात आले.
शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या या मैदानावरती अद्ययावत अशा क्रीडा संकुलाच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी आदरणीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नातून 10 कोटी रुपयाचा निधी आणून या ठिकाणी मराठा आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्ष आदरणीय नरेंद्र दादा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन पार पडलेलं आहे. खरं सांगायचं तर आमच्या प्रभागामध्ये आज अतिशय आनंदाचं वातावरण याच्यासाठी आहे की या प्रभागामध्ये जे जे कोणी नगरसेवक होतात ते आजपर्यंत त्यांच्या कामाच्या पावतीमुळे आमदारकीपर्यंत पोहोचलेले. त्याचं स्वरूप म्हणजे आमच्या देवयानीताई आज या ठिकाणी एक विधानसभेतली मुलुख मैदान तोप म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांनी या ठिकाणी निधी आणून अद्ययावत असं क्रीडा संकुल बांधण्याचं या ठिकाणी आज मुहूर्तमेढ रोवलेली आहे. मला आनंद या गोष्टीचा वाटतो की महिलांसाठी जिमचं या ठिकाणी त्या नियोजन केलेलं आहे. महिला आर्थिकदृष्ट्या सबलीकरण झालं पाहिजे, महिला सामाजिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या सबलीकरण झालं पाहिजे, परंतु महिलांना शारीरिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांना अद्ययावत असे व्यायामाचे साहित्य उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी आदरणीय देवयानीताईंनी केलं आहे, याचा मला विशेष आनंद वाटतो. आणि प्रभागातील सर्व माता भगिनींच्या वतीने मी आमदार देवयानीताईंचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भविष्यामधील त्यांच्या अशाच प्रगतीच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रीडा संकुलातील विद्यार्थ्यांनी मल्लखांबाचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांना थक्क केलं. या कार्यक्रमानंतर उपस्थित सर्व नागरिकांसाठी स्वादिष्ट जेवणाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर व जिल्हा पदाधिकारी तसंच माथाडी कामगार संघटनेचे शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे यांच्यासह प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिक, महिला तसंच शिवशक्ती क्रीडा संकुलामधील प्रशिक्षकांचा ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या संकुलात जिम, योगा, बॅडमिंटन हॉल तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यायामाची विविध उपकरणं तसंच सेवा उपलब्ध केली जाणार आहे. अशा प्रकारे 10 कोटींच्या कामांसाठी आमदार देवयानी फरांदे यांच्या या प्रयत्नांना यश आलंय.
पाटील यांनी 1982 साली मराठा चळवळ ही या महाराष्ट्रात ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात चालू होती त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आर्थिक निकषावर आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आमदार असताना ज्यांनी मोठं आंदोलन उभं केलं आणि जर शासनानं हे आरक्षण दिलं नाही तर मी माझं बलिदान देईल आणि हा शब्द त्यांनी सत्यात उतरवला आणि दुसऱ्याच दिवशी आपलं बलिदान दिलं, शासनाला वेठीस धरलं होतं. असे अण्णासाहेब पाटील यांना मी या ठिकाणी भावपूर्ण विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचेच सुपुत्र आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे त्यांचा वारसा अतिशय समर्थपणे या महाराष्ट्रामध्ये पुढे चालवत आहेत. स्वतः ते विधान परिषदेचे सदस्य सुद्धा राहिलेले आहेत. या महाराष्ट्रातील मराठा समाजातील जे काही गरीब होतकरू मुलं आहेत अशा मराठा समाजाला आर्थिक निकषावर आरक्षण ते मिळालंच पाहिजे, परंतु या सर्व समाजाला युवा रोजगार त्यांनी मिळाला पाहिजे. एक लक्ष युवा उद्योजक निर्माण करण्याचं स्वप्न उराशी त्यांनी बाळगलेलं आहे आणि माथाडी कामगारांचं नेतृत्व असेल, तसेच मराठा समाजातील सुशिक्षित उच्चशिक्षित गरीब तरुणांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी अहोरात्र लढणारे नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचं मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.